हाय मुलांनो, या भागामध्ये त्रिकोणाच्या एका महत्त्वाच्या गुणधर्माची माहिती आपण शोधून काढणार आहोत. त्यासाठी या भागामध्ये दोन कृती दिल्या आहेत. त्यातली पहिली कृती इथे बघूया. कागदावर तुम्ही एक त्रिकोण पट्टीने आखायचा आहे आणि तो कापून घ्यायचा आहे. त्याचे तीनही कोपरे असे वेगवेगळ्या रंगाने रंगवायचे. त्यानंतर त्रिकोणाच्या साधारण मध्यावर एक बिंदू घ्या आणि त्याच्यापासून तीनही बाजूंना जोडणाऱ्या रेषा काढायच्या. ह्या बघा, हा जो त्रिकोण आहे याच्या पोटामध्ये या तीन रेषा काढलेल्या आहेत. या रेषांवर हा कागद कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते तीनही कोन आकृतीत दाखवल्याप्रमाणे एकमेकाशी जुळवून एकत्र करायचे. आता या बिंदूपाशी हे तीनही कोन एकत्र आलेत, म्हणजे इथे आपल्याला ह्या तीन कोनांच्या मापाची जर बेरीज केली तर ती किती येईल ह्याचा अंदाज करता येईल. तुम्ही हे कोनमापकाच्या साहाय्याने, म्हणजे या बिंदूवर जर कोनमापक ठेवलात तर या तीनही कोनांची एकत्रित बेरीज किती होते हे शोधून काढू शकाल. बघा बरं जमतंय का? तशाच प्रकारची एक कृती इथे केलेली आहे. नीट निरीक्षण करा. हा लाल कोपरा कापून घेतला त्रिकोणाचा. या त्रिकोणाचा हा दुसरा कोपरा आहे पिवळा, तोही कापून घेतला आणि हे कापलेले जे दोन कोन आहेत ते या हिरव्या कोना शेजारी आणून चिकटवले. म्हणजेच या बिंदूपाशी आपल्याला हे तीनही कोन त्रिकोणाचे एकत्र आलेले दिसतात. आपल्याला त्यांचं माप मोजता येईल का? आणि त्यावरून त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापाची बेरीज किती असते हे शोधून काढता येईल का? आणखीन एक ही कृती आहे, ती पण तुम्ही करून बघायची आहे. कृती काय आहे बघा. कागदावर पट्टीने पहिल्या कृतीप्रमाणेच एक त्रिकोण काढायचा आहे आणि तो कापायचा आहे.
ह्याचे तीनही कोपरे दोन्ही बाजूंनी, म्हणजे पुढची बाजू आणि मागची बाजू, त्याला म्हणतात पाठपोट, एकाच रंगाने रंगवायचे. म्हणजे हा कोपरा जर लाल रंगाने रंगवला तर ह्याच्या मागचा भाग सुद्धा लालच रंगाने रंगवायचा आहे. हा कोपरा हिरव्या रंगाने रंगवला तर ह्याच्या मागचा भाग पण हिरव्याच रंगाने रंगवायचा आहे. आणि तसंच या कोपऱ्याबद्दल. नंतर हा जो सी कोपरा आहे, म्हणजे या त्रिकोणाचा हा कोन, तो या रेषेवर अशी घडी घालायची की तो ह्या खालच्या AB या त्रिकोणाच्या बाजूला येऊन चिकटेल. त्यानंतर A आणि B हे सुद्धा कोपरे दुमडून C जिथे येऊन चिकटलाय तिथेच आणून चिकटवायचे. म्हणजे तुमच्या ह्या त्रिकोणाचा साधारण असा एक चौकोन तयार होईल. त्या चौकोनाच्या या बिंदूपाशी हे त्रिकोणाचे तीनही कोन एकत्र आलेले आपल्याला दिसतायत. या तीन कोनांच्या मापांची बेरीज किती बरं असेल? या बिंदूवर जर आपण कोनमापकाचा मध्यबिंदू ठेवला तर या टोकापासून या टोकापर्यंत या पूर्ण कोनाचं माप किती होतं हे कोनमापक आपल्याला नक्कीच सांगेल. तर ह्या कृती करून बघा आणि त्रिकोणाच्या कोनांच्या मापाच्या बेरजेविषयी तुम्हाला काही नवीन माहिती कळतेय का हे ठरवा.